महाराष्ट्रातून गुजरातकडे जाणारी दुधाच्या गाडीचा अपघात, हजारो लिटर दुधाचे नुकसान. नवापूर तालुक्यातील ग्रामीण भागातून दूध संकलित करून एक दुधाची गाडी महाराष्ट्रातून गुजरात राज्यातील सुबीरकडे जात असताना काल सायंकाळी नवापूर तालुक्यातील चौकी नजीक अपघात झालाय. मोटरसायकल चालकाला वाचवण्याच्या नादात दुधाची गाडी पलटी झाली. गाडीमधील दूध सांडल्या गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात दूध गाडीचा चालक देखील किरकोळ जखमी झाला आहे. अपघात होताच घटनास्थळी स्थानिकांनी मदत करीत चालकाला बाहेर काढून रुग्णालयात दाखल केले. गाडीमधील संपूर्ण दूध सांडल्या गेल्याने मोठे नुकसान झाले असून वाहनाचे देखील मोठे नुकसान झाले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.